नमस्कार मंडळी मंडळी एकोणतीस मार्च ते अठरा मे दोन हजार पंचवीस या काळामध्ये शनी आणि राहू हे दोन्ही ग्रह एकत्र युती योग करत असल्यामुळे या पन्नास दिवसासाठी या युतीतून होतो आहे पिशाच्च योग. याचा आपल्या मिथुन राशीवरती काय परिणाम होणार आहे याची विस्तृत माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेत आहोत आणि यासाठी कोणते करायचे आहेत उपाय याची सुद्धा माहिती आपण याच व्हिडिओच्या शेवटच्या भागात करून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा व अशीच नवनवीन ज्योतिषशास्त्रातली माहिती, तंत्र, मंत्र, अध्यात्म, वास्तू, ज्योतिष नेहमीच घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चला तर मग जाणून घेऊया आपल्या मिथुन राशीसाठी कसा राहणार आहे राहू आणि शनीचा तयार झालेला पिशाच्च योग आणि काय करायचे आहेत साधे सोपे आपले उपाय यासाठी. सर्वप्रथम तर आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोगानुसार आपल्या दशा, महादशा, अंतर्दशा यानुसार याचा अनुभव आपल्याला मिळताना दिसेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कृपया लक्षात ठेवून हा विषय आपल्याला अभ्यासायचा आहे. अर्थात आपण ही माहिती घेत आहोत ते आपल्या चंद्र राशीनुसार, आपल्या जन्मराशीनुसार. त्यामुळे काही जणांना हा योग वरदान देणारा ठरेल तर काही जणांना हा योग अशुभ फलदायी सुद्धा ठरू शकतो. आणि म्हणूनच काही उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात जे आध्यात्मिक आहेत, धार्मिक आहेत ते सांगितलेले आहेत, ते अवश्य करायला विसरू नका. आपल्या मिथुन राशीच्या दहाव्या घरामध्ये म्हणजे कर्मस्थानामध्ये हा राहू शनीचा पिशाच्च योग तयार झालेला आहे. तसं पाहिलं तर शनी व राहू हे एकमेकांचे परममित्र आहेत. तर शनी आपल्या कुंडलीच्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे, त्यामुळे साहजिकच आपल्या कार्याला भाग्याची साथ हा बदलणारा शनी मिळवून देईल. म्हणजेच हाती घेतलेलं कार्य हे निश्चित यश मिळवून द्यायला मदत करेल, यशाच्या मार्गावर चालायला लागेल. नोकरीच्या, व्यवसायाच्या व आपण करत असलेल्या कार्याच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या अंगावर येतील. विशेष करून जी मंडळी सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित कार्य करत आहेत त्यांना कामाच्या ठिकाणी उच्च पदप्राप्तीचे योग हा शनी राहूचा योग मिळवून देताना दिसेल. नोकरीतील बदल हा चांगल्या पगारासाठी, आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी, चांगल्या पदप्रतिष्ठेचे पद मिळवण्यासाठी, मनासारख्या ठिकाणी बदली, ट्रान्सफर मिळवण्यासाठी करण्याचा विचार या काळात मनामध्ये जास्त येतील आणि त्या दृष्टीने प्रामाणिक जर आपण प्रयत्न करताय तर यश मिळवून द्यायला हा शनी राहूचा योग आपल्याला मदत करेल. त्यासाठी लागणारी दूरदृष्टी आणि धाडस या काळामध्ये आपल्याला असे निर्णय घ्यायला भाग सुद्धा पाडू शकतो. तसेच वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला यांची प्राप्ती चांगल्या अर्थाने होताना दिसेल. कुटुंबातील वडीलधारी मंडळींचे मार्गदर्शन आणि सहाय्य खूप सुंदर मिळेल. तर ज्यांना आपल्या वडिलोपार्जित कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी हा निर्णय घेण्यासाठी हा कालखंड उत्तम लाभ मिळवून देणारा आहे. जी मंडळी आधीपासूनच आपल्या वडिलोपार्जित कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना या कार्यक्षेत्रामध्ये नवीन निर्णय घेण्यासाठी अनुकूल वातावरणाचा अवश्य फायदा होईल. कार्यामध्ये काही नवीन गोष्टींचा समावेश करणं, विशेष करून आधुनिक तंत्रज्ञान, मशिनरी याच्यासाठी जर काही निर्णय घेणार असाल तर ते निर्णय योग्य ठरतील, किंबहुना असे निर्णय घेणं उचित आणि फायद्याचं राहील. असा विचार केला नसेल तर अवश्य करू शकता, कारण शनी हा तंत्रज्ञानाचा ग्रह आहे. कार्यातील एका नवीन पर्वाचा, अध्यायाचा प्रारंभ करण्यासाठी हा कालखंड आपल्याला उत्तम यश देईल. विशेष करून जी मंडळी multimedia, event management, travels and tourism, publication, social networking, वाहन या संदर्भातलं कार्य करतात, ऑटोमोबाईल, गाड्यांचे स्पेअर पार्ट्स, गाड्यांचं गॅरेज, शेती, शेतीविषयक तंत्रज्ञान, कायदा किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये मध्यस्थ किंवा एजंट म्हणून काम करतायत, अकाउंटिंग, बिझनेस मॅनेजमेंट अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आधीपासून आहेत, त्यांना हा योग विशेष लाभ वाढवणारा आणि देणारा राहणार आहे. दशमस्थान ज्यामध्ये शनी राहू हा जो योग तयार झालेला आहे, पिशाच्च योग, ज्या जस-, दशमस्थानावरून करिअरचा अभ्यास आपल्याला करायचा असतो, त्यामुळे करिअर ग्रोथ होण्यासाठी व तशी चांगली संधी मिळण्यासाठी हा झालेला योग आपल्यासाठी मात्र उत्तम परिणाम निर्माण करणारा दिसतो आहे आणि उत्तमच राहील. ही झाली ह्या शनी राहू पिशाच्च योगाची आपल्या राशीसाठी मिळणारी सकारात्मक पॉझिटिव्ह बाजू. अर्थात ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू ग्रह शुभ स्थितीमध्ये आहे आणि त्याच वेळेला शुभ ग्रहाची दशा महादशा सुद्धा सुरू आहे, त्यांना निश्चित या सगळ्या शुभ परिणामांचा लाभ पदरात पडताना दिसेल. अर्थात आपली मेहनत व अभ्यास त्याच प्रमाणामध्ये मात्र असायला हवा, कारण ज्योतिषशास्त्र आपल्याला दैववादी बनवत नाही, मार्गदर्शन करतं, कार्यकारी बनवतं, प्रयत्नवादी बनवतं. त्यामुळे कुठल्या दिशेने आणि कसे प्रयत्न करा त्याचा कालखंड सांगतं. आता जाणून घेऊया ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये हेच शनी आणि राहू जर अशुभ स्थितीमध्ये आहे त्यांनी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी, त्यांना काय अनुभव या शनी आणि राहू पिशाच्च योगामुळे मिळू शकतात त्याची माहिती घेऊया. शनी हा कार्याचा ग्रह आहे तर राहू हा चिंता, काळजी आणि भय निर्माण करणारा छायाग्रह आहे. हा प्रत्यक्ष ग्रह नाही, हा छायाग्रह आहे. त्यामुळे आपण करत असलेल्या कार्यात उगाच चिंता आणि काळजी वाढायला लागतील व आलेली चांगली संधी घेऊ का नको घेऊ या विवंचनेत व अतिविचारांमुळे एखादी चांगली आलेली संधी हातातून निसटवू शकते. आवश्यक ते धाडस योग्य वेळी न दाखवल्यामुळे काही फायद्याच्या गोष्टींपासून विन्मुख व्हावं लागेल. कामाच्या ठिकाणी होणारे बदल आपल्या चिंता आणि जबाबदाऱ्या अधिक प्रमाणात वाढवतील. त्यामुळे थोडंसं घराकडे आणि आपल्या कुटुंबाच्या वैयक्तिक प्रश्नांकडे दुर्लक्ष होताना दिसेल. आई व वडिलांच्या आरोग्याच्या समस्या या काळामध्ये वाढल्यामुळे आर्थिक खर्च वाढतील, त्याची तयारी मात्र अवश्य आधीपासून करून ठेवा. त्याचप्रमाणे अतिरिक्त कामाचा ताण, व्याप सहन न झाल्यामुळे मानसिक त्रागा आणि चिडचिड या काळामध्ये थोडी आपली जास्त वाढू शकते.
पती पत्नींच्या नातेसंबंधात या काळात विशेष काळजी मात्र घ्यावी लागेल. काही गैरसमज नात्यांमध्ये उगाचच वाद वाढवायचं काम करतील. तर ज्यांची कोर्ट कचेरीची कामं सुरू आहेत त्यांनी आपल्या वकिलांचा सल्ला घ्यायला या काळात बिलकुल विसरायचं नाही. या काळात भागीदारीत व्यवसाय करण्याचा विचार करत असल्यास अवश्य त्यावर शंभर वेळा विचार करा आणि नंतरच निर्णय घ्या. नवीन घर घेणार असल्यास पूर्ण माहिती घेऊन ते घर घेण्याचा प्रयत्न करा किंवा त्यामध्ये गुंतवणूक करा. शक्यतो अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये पैसे न गुंतवणं फायद्याचं आहे. शेतजमिनीमध्ये गुंतवणूक मात्र या काळातली विशेष फायदा देणारी राहणार आहे. तसेच कुटुंबातील वडीलधारी मंडळींचा योग्य तो मानसन्मान मात्र आपल्याला अवश्य राखायचा आहे. त्यांची बाजू समजून घ्यायला विशेष जास्त प्राधान्य द्या. वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला या संदर्भातले कुठलेही निर्णय घेताना घाईने निर्णय घेऊ नका, सामंजस्याने घ्या, नाहीतर आपलंच नुकसान होईल आणि वादावादी वाढेल ते वेगळंच. आता जाणून घेऊया या सगळ्या गोष्टींसाठी धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय कोणते करायचे, जे शुभ अनुभव वाढवायला मदत तर करतीलच, परंतु अशुभ परिणामांची तीव्रता कमी करायला आपल्याला मदत करतील. पहिला उपाय म्हणजे या काळात रोज महाविष्णूंचा जप, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. तुळशीची माळ घेतली तर फार उत्तम. तसेच कालभैरव अष्टक स्तोत्राचं पठण संध्याकाळी अवश्य करायला विसरू नका, हा दुसरा उपाय. आणि तिसरा उपाय, बुधवार आणि एकादशी या काळात या दिवशी विष्णू स्वरूपाचं दर्शन घ्या. तुळशीला जल अर्पण करा. शक्य झालं तर त्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ करा. अर्थात मंडळी, हे सगळे उपाय ज्यांना जमतील त्यांनी अवश्य करा किंवा यामधील कुठलाही एखादा उपाय अवश्य मनापासून श्रद्धेने करा. खूप सुंदर अनुभव व अनुभूती आपण या काळात घेऊ शकाल आणि या पिशाच्च योगाचे मिळणारे अशुभ परिणाम छान कमी करू शकाल. कारण हा दीडशे दिवसांचा असलेला प्रवास आहे राहू आणि शनीच्या एकत्रित येण्याचा, त्यामुळे अवश्य काळजी घ्या. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून ज्योतिष किंवा वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल, अर्थात हे मार्गदर्शन आम्ही ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे देशपरदेशातून आपणही सहज आपल्या घरबसल्या हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. फोनवरून कन्सल्टेशन केलं जातं. त्यासाठी आमच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या, नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हा जो आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three हा नेहमी आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, तिथून अवश्य माहिती घ्या. तसेच मंडळी, विविध प्रकारचे रुद्राक्ष, यंत्र, त्याचप्रमाणे चैतन्य लहरी या अप्रतिम पुस्तक व श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ आपल्याला सुद्धा घरपोच मागवायचा असेल तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन या संदर्भातल्या ऑर्डर्स देऊ शकता. मंडळी, हा पिशाच्च योग राहू केतूचा, राहू आणि शनीचा कितीही अशुभ असला तरी आपण निश्चितपणे काळजी घेताय तर आपल्याला त्याचा प्रभाव आणि परिणाम कमी करायला निश्चित मदत मिळेल.
मंडळी, आपण दर महिन्याला आपल्या Jyotish Katta या चॅनलमध्ये प्रत्येक राशीचे स्वतंत्र बारा व्हिडिओ करत असतो, मासिक राशी भविष्याचे. हे व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. अर्थात ते इंग्रजी महिन्यांप्रमाणे केलेले असतात. त्याचप्रमाणे ह्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही त्या संपूर्ण महिन्याचं एक सुंदर अशी माहिती देतो की ज्याच्यामध्ये दैनंदिन राशी भविष्याचा खूप सुंदर असा उपापोह केलेला असतो. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण महिन्याचं नियोजन करायला मदत मिळते. म्हणजे आमचे सगळे व्हिडिओ नेहमीच आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, हा चैत्र महिना म्हणजे हिंदू नवीन वर्षाचा पहिला महिना आपल्या संपूर्ण कुटुंबियांना आपल्याला सुख समृद्धी यशाचा जावो अशीच भगवंताचरणी प्रार्थना घेऊन इथे विश्रांती घेऊया. पुढच्या भागामध्ये कर्क राशीची माहिती घ्यायला अवश्य आपल्या चॅनलला पुन्हा एकदा भेट द्या. काळा विलोबाय असावा. धन्यवाद.